दिसतं मागे इथे काय?
ते पिल्ल दिसत तिकडे.
आहेत का?
नमस्कार, मी अमोल जाधव व आमचे रेस्क्युअर आदित्य पारखे. आम्ही दोघांनी मिळून सकाळी बारामतीच्या अभय इलेक्ट्रॉनिक या इलेक्ट्रॉनिक दुकानामध्ये पक्षी पकडले, चार पक्षी पकडले. तर त्या पक्षाचं नाव आहे barnowl, किंवा आपण त्याला गव्हाणी घुबड असं म्हणतो. तर त्यांचे कामगार थोडे घाबरत होते. वरच्या चौथ्या मजल्यावरती खडपूड खडपूड असा 2 दिवसापासून आवाज येत होता. तर ते कामगार घाबरल्यामुळे ते आम्हाला कॉल केला की काहीतरी आहे बहुतेक आमच्या रूममध्ये, मांजर, गुद मांजर टाईप किंवा कुठले तरी पक्षी आहेत असं त्यांना जाणवत होतं. मग आज सकाळी आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर ना आम्हाला ते चार गव्हाणी घुबड त्या ठिकाणी सापडले. आणि बऱ्याचदा या पक्षाबद्दल लोकांच्या मनात खूप सारे अशा अंधश्रद्धा आहेत. बरेचदा लोक या पक्षाचे पंख जादूटोणा करण्यासाठी वगैरे वापरतात. मात्र या पक्षाला कसल्याही प्रकारची इजा नाही केली पाहिजे. किंवा बऱ्याचदा लोक म्हणतात की या पक्षाचे पंख असतील तर घरी लक्ष्मी राहते, लक्ष्मी नांदते वगैरे. मात्र अशा प्रकारचे सगळे अंधश्रद्धा आहे. फक्त पूर्वीच्या काळापासून या पक्षाला लक्ष्मीचं वाहन म्हणून संबोधलं जातं. म्हणून आज देखील लोक या पक्षाला, काही लोक अपशकुनी मानतात घुबडाला, काही लोक नाव घ्यायला पण या पक्षाचं अपशकुन असं समजतात. मात्र हा खूप चांगला असा पक्ष आहे. निसर्गाचं रक्षण करण्यासाठी या पक्षाचं फार मोठं योगदान आहे. मोस्टली उंदरांवरती कंट्रोल ठेवण्याचं, म्हणजे साप तर उंदरांवरती कंट्रोल ठेवतात, मात्र रात्रीच्या वेळी हे जे पक्षी आहेत हे पक्षी उंदरांवरती कंट्रोल ठेवत असतात. उंदीर वगैरे खाण्याचं काम हे पक्षी करत असतात. मात्र कधीही अपशकुनी म्हणून किंवा घराच्या आजूबाजूला दिसले तर त्यांना मारण्याचा वगैरे किंवा हुसकवून लावण्याचा प्रयत्न करायचा नाही. ऑटोमॅटिक ते रात्रीच्या वेळी निघून जातात. बऱ्याचदा घरात येतात आणि निशाचर पक्षी असल्यामुळे ते रात्रीच्या वेळी घरातून बाहेर उडून वगैरे जातात. तर कधी असल्या पक्ष्यांना इजा करायची नाही. आणि जरी कधी आपल्या परिसरात दिसले तर आपले जवळच्या सर्पमित्रांना, प्राणीमित्रांना, रेस्क्यू टीमला बोलवा. आमचा जो हेल्पलाईन नंबर आहे तो पण सांगतो, 9860504076 आमचा हेल्पलाईन नंबर आहे. याच्यावरती पण तुम्ही पक्षी वगैरे काय दिसले तुमच्या आवारात तरी तुम्ही फोन करू शकता. तर आता ह्या गव्हाणी घुबडाला आपण निसर्गात मुक्त करतोय. असे टोटल 4 आहेत, एका पाठोपाठ एक आपण हे चारीच्या चारी सोडून देणार आहे. हा निशाचर पक्षी आहे, त्यामुळे हा बघा लगेच उडून जाईल आता.
लगेच धन्यवाद.